लग्नानंतर मुलीने कसे वागले पाहिजे? उत्तर, तुमच्या आवडींबद्दल जागरूक राहणे महत्त्वाचे असले तरी, ते किती वेळ घालवू शकतात याबद्दल प्रामाणिक राहा. पहिल्यांदाच केल्यानंतर मुलीच्या शरीराचे काय होते? उत्तर, पहिल्यांदा केल्यानंतर तुमच्या शरीरात बदल होतात याचा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. महिलांचे पपई मोठे होण्याचे कारण काय आहे? उत्तर, जेव्हा अंडाशय इस्ट्रोजेन तयार करण्यास आणि सोडण्यास सुरुवात करतात तेव्हा संयोजी ऊतींमध्ये चरबी जमा होण्यास सुरुवात होते. लग्नानंतर मुलींचे कंबर का वाढते? उत्तर, लग्नामुळे स्त्रीचे शरीर बदलत नाही. लग्नानंतर पपईचा आकार वाढतो हे खरे आहे का? उत्तर, लग्नानंतर पपईच्या आकारावर परिणाम होत नाही.